रेकॉर्डवरील दोन सराईत गुन्हेगाराला जेरबंद करून घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणत एक वर्षांपासून घरफोडीच्या गुन्ह्यातील फरार आरोपी क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उपनगर पोलीस ठाणे हद्दीत देवळाली गाव येथे एकाच रात्री दोन बंद बंगल्यांचे कुलूप तोडून घरफोडी झाल्याचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना घरफोडी करण्याची पद्धत पूर्णतः रेनकोट घालून बंगले फोडताना सी सी टी व्हीमध्ये दिसून आले. सुमारे नव्वद सी सी टी व्ही पाहणी करत सदरची चोरटे म्हाडा बिल्डिंग संकुल चुंचाळे शिवार येथे राहत असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणेच रेकॉर्डवरील गुन्हेगाराची माहिती काढत असताना दोन सराईत घरफोडी गुन्हेगारांनी मथुरा रोड मँगो ट्री लॉन्सजवळ उपनगर नाशिक रोड बंगल्यामध्ये चोरी केली असून ते घरकुल वसाहत अंबड येथे येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून अफजल हुसेन सय्यद आणि विकास उर्फ विकी सुधाकर पटेल यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. उपनगर आणि गंगापूर पोलीस ठाणे हद्दीतील दोन गुन्हे उघडकीस आले आहेत. त्यांच्या ताब्यातून चौसष्ट हजार तीनशे सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पुढील तपासासाठी त्यांना उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोनकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, बाळू शेळके, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश बोडके, संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, नितीन फुलमाळी, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार तेजस मते, महेश खांडबहाले, संजय पोटिंदे, प्रवीण वानखेडे, सुनील खैरनार, जितेंद्र वजिरे आदींनी ही कारवाई केली आहे.
N C N न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.